सुद्धा यांना घेऊन ये अशीच ती नोट होती ना.
अच्छा,
नाही नाही पण परवा तुम्ही इंडियाची जी अ, शिवतीर्थावरची सभा झाली त्या सभेला होतात ना, म्हणजे मग ते शिक्कामोर्तब होतं ना.
हो, कारण का मला कारण का मला सर तिथे बाळासाहेब थोरात असतील, त्याच्यानंतर असणार रमेश चिंतल असतील आणि अनेक जणांनी असणार, कारण का आता त्याच्यातलं सा त्याच्यातलं असं मी हे नाही, पण त्यांनी असताना मला आणि खरगे स्वतःचं असणारे होतं की तुम्ही राजीव गांधी येतात आहेत, याचा राजकारणाशी काही संबंध
राहुल गांधी, राहुल गांधी.
राहुल गांधी.
नाही, तुम्ही असणार सॉरी राहुल गांधी राहुल गांधी येतात आहेत, राजकारणाशी याचे काही संबंध नाही, मुंबईत आहे, तुम्ही आलं पाहिजे, म्हणून मी गेलो त्याच्यामध्ये.
नाही, पण त्याच्यामध्ये त्याच्याकडे येताना तुम्ही नंतर असं झालं की तुम्ही शिवसेनेच्या बरोबर MVA मध्ये गेलात आणि नंतर तुम्ही पाठिंबा सात सात जणांना काँग्रेसच्या दिलात.
नाही, चुकीचं आहे.
तुम्ही असं नाही म्हणालात की आपली शिवसेनेबरोबरची युती आहे तर शिवसेनेच्याही दहा जणांना आम्ही पाठिंबा,
प्रश्न असा आहे शिवसेनेबरोबर प्रश्न असा आहे की शिवसेनेबरोबरचं असणारं त्यांना जर युती निभवता येत नसेल तर त्याला मी काय करणार आहे?
पण तुम्ही युती निभावता येत नाहीये.
सरळ असं आहे, मी निगेटिव्हचा इश्यू नाही आहे, कारण का एकतर त्यांनी महाविकास आघाडीमध्ये आम्ही घेतो म्हणून असं असं त्यांच्याकडे रिस्पॉन्सिबिलिटी होती, ती झालीच नाही. आम्ही स्वतःहून प्रेशर केलं त्यावेळेस काँग्रेस आणि एन सी पीला असणारं वाटलं की यांना असणारं घ्यावं त्या सगळ्या याच्यामध्ये. बरं, तुम्हाला त्यांच्याबरोबर बा युती आहे म्हणून बसलं पाहिजे होतं, दोघांनी एकत्र बसून त्यांच्याशी जे जी चर्चा केली पाहिजे होती. शिवसेने आमच्या दोनदा मी निरोप पाठवले uddhav thackeray ना की आपण पहिल्यांदा दोघं बसू, आपल्याला कुठच्या जागा पाहिजेत त्या दोघं आपण असं हे करू आणि जॉईंटली यांच्याबरोबर बसू.
पण बाळासाहेब तुम्हाला
पण त्या ते झाल्यानं ते जेव्हा होत नाही तेव्हा ती युती नाही असं मी त्या ठिकाणी मानतो.
पण बाळासाहेब.